परत या एकशे नऊ कोटीच्या भूमिपूजनाला देवेंद्र फडणवीस असतील, दादा असतील, मुख्यमंत्री महोदय तिघे आले आणि त्यांनी सुरुवात केली. माझी विनंती असेल, बरंच काम आता उरकत आलंय, पुढच्या वर्षासाठी शंभर एक कोटी जर दिले दोन तीन वर्षामध्ये आराखडा पूर्ण करून महाराष्ट्राच्या सर्वसामान्य गोर गरीब जनतेचा, सर्व जाती धर्माचा देव कुठचा असेल तर तो मल्हारी मार्तंड. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांच्या पुनर्विकासानंतर याचं जे काही काम केलं ते अहिल्याबाईंनी केलं, राजमाता. त्याच्यानंतर तो योग आला, तो योग माझ्या मंत्रिमंडळ मंत्र मंत्र्याच्या कारकिर्दा कारकिर्दीत तो विकास आराखडा झाला आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते त्या ऐतिहासिक कामाचं पूजन होऊन जोरात काम सुरू. त्याला एक शंभर एक कोटी रुपये आपण द्यावी ही एक विनंती करतोय. मी जेव्हा फिरत होतो दौंडला त्यावेळेस मला मुख्यमंत्री महोदय छोट्या गोष्टी आहेत, लोकांनी सांगितलं पुण्याला पुरंदर, हवेली, दौंड इथून पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला कामासाठी जवळजवळ पंचवीस हजार लोक जात असतात. पुण्याची जशी लोणंदला वगैरे लोणावळ्याला लोकल आहे तशी लोकल जर पुणे ते दौंड आणि दौंड ते पुणे केली तर लोकांना खूप फायदा होईल. माझी विनंती असेल आपल्या सर्वांना, ती चर्चा तिथेही झाली होती, राज्य शासनाच्या माध्यमातून रेल्वेला केंद्र सरकारला सांगून ही जर लोकल काय मोठी गोष्ट नाही, लोकांना खूप मोठा फायदा याच्यातून होणार आहे. आणि म्हणून मित्रो, सोळाशे पासष्ट साली शिवाजी महाराजांनी मिर्झा राजांशी तह केला. का केलं माहित आहे? महाराजांचं लिहिलेलं एक वाक्य आहे. जोरात आक्रमण झालं होतं, वर किल्लेदार मान उडाल्यानंतर सुद्धा पाचशे यवनांना त्यांनी कापलं होतं. हा पुरंदर आहे, धर्मवीर संभाजी राजांच्या जन्माचा हा पुरंदर आहे. आणि म्हणून सोळाशे पासष्टचा तो तह महाराजांनी केला. त्याचं कारण एकच होतं की एक एक किल्ल्याच्या बरोबरीची माझी माणसं पडतायत, किल्ला गेला चालेल पण माझी माणसं नको जायला, मावळे नको जायला, म्हणून त्यांनी तह केला. त्रेचाळीस किल्ले, तेवीस किल्ले दिले. पण तहानंतर पुन्हा जोर धरला आणि महाराजांनी त्रेचाळीस किल्ले घेऊन हिंदवी स्वराज्याला पुन्हा गती दिली. आज या सर्वांच्या साक्षीने सांगतो, होय पुन्हा एकदा सांगतो, कधीही आपला निर्णय न बदलणारा विजय शिवतारे लोकांच्या विश्वासार्हतेला कधी तडा न जाऊन न जाऊ देणारा विजय शिवतारे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखातर काय होईल ते माझ्या राजकारणाचं पुढचं मला माहित नाही, पण महायुतीचा तडा गेला नाही पाहिजे, चांगलं काम झालं पाहिजे. आणि म्हणून हा तह मी केला, ज्याच्यातून संघर्ष न करता जर एवढे सगळे प्रकल्प आपल्याला मिळाले तर काय हरकत आहे, काहीच हरकत नाही. आणि पुन्हा म्हणून जाता जाता एकच सांगतो, दादा बोलतील त्या बाबतीत. दादा गावागावात प्रचंड थोडी नाराजी आहे, मी आता प्रत्येक गावात दौरा करतोय, सगळ्या लोकांना समजावतोय. प्रचंड बहुमत महायुतीला आपल्या इथे मिळालं पाहिजे. गोष्टी घडत असतात, विसरायच्या असतात, मनभेद मतभेद झाले हरकत नाही, मनभेद नको. आणि म्हणून जे जे स्वाभिमानी सर्व पुरंदरकर ते तिन्ही पक्षांची मंडळी आहे, मी सर्वांना विनंती करतो, गावागावात ऐंशी नव्वद टक्के मतदान हे घड्याळाला झालं पाहिजे, महायुतीचा सुनेत्रा वहिनींना झालं पाहिजे, म्हणजेच मोदींना झालं पाहिजे. आणि जी दोलायमान परिस्थिती होती, मी तुमचं ऐकलंय, माझी काळजी काय घ्यायची तुम्ही घ्या, पण तुमचा शब्द ठेवलाय, बारामतीच्या विजयाचा सिंहाचा वाटा दादा पुरंदर असेल, बारामती नसेल. तिथे इक्वल मतं होतील, मागे पुढे होईल, पण इथे ही स्वाभिमानी जनता तुम्हाला बारामतीला जसं अगोदर लीड मिळायचं तसं लीड दिवस रात्र आम्ही फिरवू. भाजप, सेना, राष्ट्रवादी वर जरी नेते असतील, खाली कार्यकर्ते सगळे मनोमिलन आहे सगळ्यांचं, काही आम्ही सगळेजण प्रचंड ताकदीने, वहिनी येऊ न येऊ, आम्ही आमचे दौरे एकत्रित करत लोकांना समजावत आपण निश्चितपणे हे पवित्र काम करून, जसं अजितदादांना त्यावेळेस एक्क्याण्णवला मला वाटतं काहीतरी बारामतीपेक्षा जास्त मतं पुरंदरने दिली होती, तीच हिस्ट्री त्या पुनरावृत्ती इतिहासाची करायची आपल्याला. आणि बारामतीपेक्षा जास्त इथून लीड हे आपलं झालं पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. आणि जाता जाता बाटली नाही, पाणी, मोबाईल, आपण हे सगळं करणार की नाही? जोरात घोषणा द्या. किती सांगितलं? <laughs> सर्वांनी काम करायला हवं, फक्त बोलून नाही ना, वयस्कर मंडळींना समजायला हवं. लोकांच्या डोक्यात जो राग आहे तो आता काढला पाहिजे.